विनाअनुदानित शिक्षकांनी वाढीव टप्पा अनुदान मिळावं यासाठी कोल्हापुरात आत्मदहन आंदोलनाचा इशारा दिलेला होता. या शिक्षकांचं शिक्षण उपसंचालक कार्यालयाबाहेर गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. गेल्या अनेक दिवसांपासून थकीत असलेला वाढीव टप्पा अनुदान ही प्रमुख मागणी शिक्षकांची आहे. तब्बल पंचावन्न दिवस आंदोलन करूनही सरकार याकडे दुर्लक्ष करत असल्याने आक्रमक भूमिका या शिक्षकांनी घेतली. दरम्यान आत्मदहन करण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी या शिक्षकांना ताब्यात घेतलं.
महाराष्ट्रातल्या शिक्षकांचं हे दुर्दैव आहे, या शिक्षकांना या ठिकाणी आत्मदहन करावं लागतं. गेल्या छप्पन दिवसापासून आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत, कोणत्याही प्रकारची दखल या शासनाने घेतलेली नाही. याचं कारण एवढंच आहे की बारा जुलैला दोन हजार चोवीस रोजी घोषणा झाली की टप्पावाढीचा निर्णय झाला, परंतु मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांनी निर्णय घेतलेला नाही आणि जो पण मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय होत नाही तो पण शासन निर्णय होऊ शकत नाही. त्यामुळं शासनाला आमची विनंती होती की तुम्ही लवकरात लवकर बैठक घ्या आणि निर्णय करा, परंतु अद्याप न केल्यामुळे आम्हाला हे शेवटचं टोकाचं पाऊल उचलावं लागतं.
अ, क- कशा प्रकारे तुम्ही किती दिवस आंदोलनात बसलाय, काय काय आंदोलन केले, काय नेमकी शेवटची भूमिका?
नाही नाही गेल्या छप्पन दिवसापासून या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत आणि यामध्ये अनेक प्रकारचे आम्ही विविध प्रकारचे आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आमरण उपोषण केलं. उपोषण केल्यानंतर देखील शासनानं दखल घेतली नाही. फक्त आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की येणाऱ्या बैठकीत आम्ही करतोय, परंतु केलं नाही. त्यामुळे आम्हाला हा शेवटचा पर्याय आमचा हा आत्मदहन आम्ही करणार.
याची जबाबदारी कुणाला देणार आणि
याची जबाबदारी सर्वस्वी शासनाची. आम्हाला काही जरी झालं तरी जबाबदारी माननीय मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, अर्थमंत्री या सगळ्यांची जबाबदारी.
पोलीस तुम्हाला ताब्यात घेतील?
नाही का, पोलीस पोलिसांचं काम करणार, आम्ही गृह खात्यात आम्हाला काही आम्ही दोष देणार नाही, त्यांनी त्यांचं काम करणार,
मी ठाम आहे.
आम्ही आमच्या मतावर ठाम.